महाराष्ट्राचे शिलेदार राजे छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर आणि आपल्या सर्वांचं एक दैवत म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतो ते माननीय आमदार दौलतरावजी भोसले साहेब यांच्या प्रतिमेला आपल्या सर्वांच्या साक्षीने विनम्र अभिवादन या ठिकाणी करतो. या भटक्या शोषित समाज संघर्ष सेनेच्या या राज्यस्तरीय न्याय आणि हक्क परिषदेच्या या राज्यस्तरीय अधिवेशन म्हणून आपण या अधिवेशनाच्या प्रसंगी या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष तथा बी एस फोरचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजी जोशी सर, ज्या तरुणाईच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाला गती मिळाली पाहिजे म्हणून मला वाटतं या कार्यक्रमाचं उद्घाटक म्हणून ज्यांना बोलावलेलं आहे ते जामनेर नगरीतील युवा नेतृत्व श्री सुमितजी जोशी. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले हे बी एस फोरचे सर्वच कार्यकर्ते, पदाधिकारी, बंधू भगिनी, बी एस फोरच्या माध्यमातून मी मनापासून स्वागत करतो. खरं तर हा पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये तुमच्याच माझ्यासारखे असंख्य लोक आहेत, असंख्य विमुक्त जातीतले लोक आहेत की ज्यांना मला वाटतं न्यायासाठी लढावं लागतंय, संघर्ष करावा लागतो. वनवाट भटकंती केली आणि ज्या संत ज्ञानेश्वर माऊलींनी जगाला मानवतेचा संदेश दिला, पसायदानाच्या माध्यमातून विश्व कल्याणाचा संदेश दिला, दिवस उजाडतो तो आजचा म्हणजे संत गजानन महाराजांच्या या पावनभूमीमध्ये आपण परत एकदा न्याय आणि हक्क परिषदेचं आयोजन या ठिकाणी विदर्भातल्या आमच्या बांधवांनी या ठिकाणी केलेलं आहे. न्याय आणि हक्क असं परिषदेचं नाव या ठिकाणी दिलेलं आहे. खूप समर्पक अशा पद्धतीचा संदर्भ याला त्यांनी दिलेला आहे. सर, आपण लोगो पण खूप छान निवडलेला आहे, मला आनंद वाटला या गोष्टीचा. एक राज्यशास्त्राचा प्राध्यापक म्हणून मी आपला फारसा वेळ या ठिकाणी घेणार नाही, परंतु एक दोन तीन गोष्टी मात्र निश्चित या ठिकाणी आपल्या समोर मांडणार आहे की त्या लोगोमध्ये आपण दीपो भव असं म्हटलेलं आहे. आपणच आपला प्रकाश व्हायचा आहे, आपल्याला आपला प्रकाशातून स्वतःला उजळायचं आहे, आपल्या समाजाला उजळायचं आहे. असंख्य आणि अनेक दिवसापासून आपण अंधारामध्ये विपत पडलेलो होतो, म्हणून आपल्याला न्याय देण्यासाठी तुम्हाला पुढाकार घ्यावा लागेल. मला वाटतं तोच आधार घेऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला आणि त्या बौद्ध धर्माच्या स्वीकारानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की माणूसच माणसाचा केंद्रबिंदू आहे, माणूसच माणसाच्या सुखाचं कारण आहे, माणूसच माणसाच्या दुःखाचं कारण आहे. आणि म्हणून माणसाला जर खऱ्या अर्थाने त्याचा विकास करून घ्यायचा असेल तर मलाच पुढे यावं लागेल, आपल्यालाच पुढे यावं लागेल, आपल्यातले जे चांगले गुण आहेत ते पुढे आणावे लागतील, आपल्या समाजासाठी आपल्याला काम करावं लागेल. याच भूमिकेतून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एक स्वतंत्र आणि सुंदर अशा पद्धतीची संविधान राज्यघटना निर्माण करून दिली.
मी राज्यशास्त्राचा प्राध्यापक म्हणून मी आवर्जून या ठिकाणी सांगणार आहे की या देशाचं जे संविधान आहे, या देशाचं संविधान आमच्यासारख्या भटक्या विमुक्त जाती जमातीतील लोकांना मार्गदर्शक असणारं संविधान आहे. या संविधानामध्ये या देशाच्या जी काही उद्देश पत्रिका आहे त्या उद्देश पत्रिकाचा उद्देश सुद्धा सर्वसामान्य माणसाचं कल्याण झालं पाहिजे हा त्याच्या पाठीमागची भूमिका आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्य समता असं नाही म्हटलं, स्वातंत्र्य समानता आणि न्याय बंधुता असं म्हटलेलं आहे. याचा विचार करत असताना मला जाणीवपूर्वक आपल्याला सर्वांना सांगायचं आहे, अरे स्वातंत्र्य म्हणजे कुणाला मिळालेलं स्वातंत्र्य आहे? या देशातल्या सर्वसामान्य माणसाला मिळालेलं स्वातंत्र्य म्हणजे खरं स्वातंत्र्य आहे. आज कार्ल मार्क्स असं म्हणतोय, एकीकडे आहेरेचा वर्ग आहे आणि दुसरीकडे नाहिरेचा वर्ग आहे. आहेरेचा वर्ग म्हणजे ज्याच्याकडे भरपूर काही आहे, नाहिरेचा वर्ग आहे की जो आजही त्याला पोटभर अन्न मिळत नाही, अशी अवस्था आहे देशात. सत्तर वर्षाचा कालखंड आमच्या देशामध्ये झालेला आहे. स्वातंत्र्य खरंच आम्हाला मिळालं का याचा विचार करायचा आहे आणि याचा विचार करण्यासाठीच बी एस फोरची स्थापना झालेली ही पूर्वभूमिका आहे. आदरणीय सुर्वे सरांनी खूप तळमळीने त्यांच्या भूमिका या ठिकाणी मांडलेल्या आहेत. आदरणीय प्राध्यापक शिवाजी जोशी सरांनी मला सांगितलं की सर तुम्हाला पण बोलायचं आहे याच्या संदर्भात. मी ठरवलं की मी फक्त तुमच्यापुढे एक दोन तीनच गोष्टी या ठिकाणी मांडणार आहे, फार मांडणार नाही. राज्यशास्त्राचा प्राध्यापक बराच वेळ आपल्याशी बोलू शकतो की या देशामध्ये आजही स्वातंत्र्य मिळालेलं नाही. लोकमान्य टिळक एका ठिकाणी असं म्हणाले होते, उजाडलं आलेलं आहे पण सूर्य कुठे आहे? आम्हाला असंच दिसतंय, प्रकाश दिसतोय पण सूर्य कुठे दिसतोय आम्हाला अजून दिसत नाही. आणि म्हणून स्वातंत्र्य नाही आहे, समानता नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समानतेचा जो उल्लेख केलेला आहे तो कोणती समानता? दर्जाची समानता म्हटलेलं लक्षात घ्या तुम्ही, दर्जाची समानता. एक सामान्य माणसाला सुद्धा या देशामध्ये चांगला न्याय मिळाला पाहिजे आणि जो उच्च वर्गीय आहे त्याला सुद्धा समानतेचा न्याय मिळाला पाहिजे, त्याला सुद्धा चांगला दर्जा मिळाला पाहिजे. माणसाला दर्जाची समानता या देशामध्ये असली पाहिजे, सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे. आजही आमच्या भटक्या विमुक्त जातीतल्या लोकांवरती अन्याय होतो, अत्याचार होतो, त्यांना गावामध्ये चांगलं राहण्याचा अधिकार दिला जात नाही, सन्मानाने जगण्याचा अधिकार दिला जात नाही, कारण स्वातंत्र्य आमचं नाहीये. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये भटक्या विमुक्तांचं मोठ्या प्रमाणामध्ये योगदान आहे. या देशातल्या स्वातंत्र्यामध्ये सर्वसामान्य माणसाचं योगदान आहे, तुमचं आमचं सगळ्यांचं योगदान आहे. आणि म्हणून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्यानंतर दर्जाची समानता हा उल्लेख त्याच्यामध्ये केलेला आहे. आणि तिसरा आहे तो म्हणजे न्याय. आणि मग हा कोणता न्याय? तर तो सामाजिक न्याय. आम्हाला न्याय व्यवस्थेतला न्याय मान्य नाहीये, कोर्टामधला न्याय आम्हाला मान्य नाहीये. ही आमची तांत्रिक गोष्ट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याही सगळ्या गोष्टींचा उल्लेख घटनेमध्ये करत असताना खूप सुंदर म्हटलेला आहे की आम्हाला सोशल जस्टिस पाहिजे, आम्हाला सामाजिक न्याय पाहिजे. मग सामाजिक न्याय म्हणजे काय? तर या देशामध्ये आम्ही जिवंत राहत असताना, जगत असताना आम्हाला सुद्धा आमचे हक्क आहेत, अधिकार आहेत, ते आम्हाला मिळाले पाहिजे.
कारण भारतीय संविधानामध्ये न्यायाची संकल्पना मांडत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात, ज्या गोष्टी तुम्हाला मिळत नाहीत ना त्या हिसकावून घेतल्या. हिसकावून घ्यायचं असेल तर आम्हाला संघटित झालं पाहिजे. सगळ्यात अगोदर सगळ्यात तुमची महत्वाची गोष्ट आहे तर आम्हाला संघटित झालं पाहिजे. कारण भारतीय लोकशाही व्यवस्थेमध्ये जोपर्यंत तुम्ही संघटित होणार नाही तोपर्यंत या लोकशाही व्यवस्थेमध्ये लोक जो घटक आहे, लोक म्हणजे कोण? तुम्ही आणि मी. मला पण एक मतदान करण्याचा अधिकार आणि या देशातल्या सर्वोच्च सत्तेवर असणाऱ्या किंबहुना संपत्ती धारक असणाऱ्या माणसाला देखील एकच मतदान करण्याचा अधिकार आहे. आणि म्हणून तुम्ही आम्ही संघटित झालं पाहिजे, हा सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. भटक्या विमुक्त जातीमध्ये ज्या अठ्ठावीस जाती आहेत, आता मला वाटतं छत्तीस जाती त्याच्यामध्ये आपल्या सगळ्या झालेल्या आहेत. या सगळ्या एकसंघ झाल्या गेल्या पाहिजे. कारण एकतेतली जी ताकद असते ही ताकद परिवर्तनाची ताकद असते, बदलाची ताकद असते. तुम्ही या देशात किती संख्येने आहेत हे महत्वाचं नाही, तुम्ही या समाज व्यवस्थेमध्ये, राज्य व्यवस्थेमध्ये किती एकसंघ आहात हे महत्वाचं आहे. आणि म्हणून मला वाटतं बी एस फोरच्या माध्यमातून आपल्याला अगोदर संघटित होणं खूप गरजेचं आहे. कारण जोपर्यंत आपण संघटित होत नाही तोपर्यंत तुमचं एक वेगळं आयडेंटिफिकेशन निर्माण होत नाही, आपली एक वेगळी ओळख निर्माण होत नाही. आणि जोपर्यंत तुमची एक वेगळी ओळख निर्माण होत नाही तोपर्यंत तुमच्या बाजूने न्यायाची भूमिका घेण्यासाठीचं शासन आणि प्रशासन कधीच विचार करत नाही. सुरुवातीला अगोदर संघटित होणं गरजेचं आहे. आणि ह्या संघटितच्या होण्याच्या संदर्भामधल्या अनेक संकल्पना आदरणीय सुर्वे सरांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे की ज्याच्या त्याच्या वेगवेगळ्या संघटना असतील, कारण व्यक्ती तिथल्या प्रकृती आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे सुद्धा म्हटलेलं आहे की प्रत्येकाचं एक वेगळं मत आहे, वेगळा विचार आहे. ते वेगळं मत घेऊन, वेगळा विचार घेऊन आपण चाललं गेलं पाहिजे. कारण ज्या व्यक्तीला वेगळं मत नसेल त्या देशामध्ये लोकशाही नाही. कारण लोकशाहीने तुम्हाला मत मांडण्याचा अधिकार दिलेला आहे, तुम्हाला एक वेगळं मत दिलेलं आहे. आणि म्हणून तुमचं मत घेऊन संघटनेमध्ये या. आज मी पाहतोय की प्राध्यापक जिवाजी जोशी सर जे बाजूला थांबलेले आहेत ते फार तुमच्याशी संवाद करत नाही, तर त्यांनी ठरवले की याच्यामध्ये सर्वांनी बोललं पाहिजे, सर्वांनी आपलं मत व्यक्त केलं पाहिजे. तुमचं एक वेगळं मत आहे, त्या भूमिकेतून तुम्ही तुमच्या भूमिका इथं व्यक्त केल्या गेल्या पाहिजेत. कारण अनेकांच्या विचारामधून एक चांगला सार निर्माण होत असतो. पण माणसं जर पुढेच येत नसतील तर प्रश्न असाच निर्माण होतोय, खरंच आम्ही विचाराने थांबलेलो आहोत का? मांडण्याचं स्वातंत्र्य या देशातल्या संविधानाने दिलेलं आहे. का तुम्ही तुमचा विचार या ठिकाणी मांडू शकत नाहीत का? मांडण्यासाठी तुम्हाला एकत्र यावं लागेल, एक संघ यावा लागेल. एक संघ येऊनच तुम्हाला तुमच्या भूमिका शासनापुढे ठेवाव्या लागतील, तेव्हाच तुम्हाला खऱ्या अर्थाने न्याय मिळेल. दुसरी महत्वाची गोष्ट आहे, सुर्वे सर, मी आपल्यालाही या ठिकाणी सांगू इच्छितोय की जसं संघटन महत्वाचं आहे तसंच तुम्हाला एक प्रेशर ग्रुप तयार करावा लागेल, ज्याला आम्ही दबाव गट असं म्हणतो. लक्षात घ्या. जोपर्यंत तुमचा एक दबाव गट तयार होत नाही तोपर्यंत तुमच्या विचारालाही काही फारसं महत्व राहत नाही. मी अगोदर सांगतोय, संघटन झालं पाहिजे. दुसरी गोष्ट, तुम्ही प्रेशर ग्रुप तयार केला पाहिजे, आपला एक दबाव गट तयार केला पाहिजे. आणि दबाव गट जोपर्यंत तुम्ही तयार करत नाही तोपर्यंत तुम्ही निर्णय देणारे होऊ शकत नाहीत. म्हणून मी तर बऱ्याच वेळा असं म्हणतो की या देशामध्ये पॉलिटिकल पार्टी जे आहेत, राजकीय पक्ष आहेत, हे सरकार नाही चालवत. या देशातली लोकशाही या देशातले राजकीय पक्ष चालतात. आणि म्हणून उद्याच्या कालखंडामध्ये, उद्याच्या या लोकशाही प्रधान देशामध्ये आमच्यासारख्या भटक्या विमुक्त जातींनी, जमातींनी एक प्रेशर ग्रुप म्हणून आम्हाला तयार होणं काळाची गरज झालेली आहे. आणि मग किती लोकांचा तो प्रेशर ग्रुप आहे हे महत्वाचं नाहीये, त्या प्रेशर ग्रुपकडे एक विचारसरणी पण कशा पद्धतीची असली गेली पाहिजे. आणि मला वाटतं बी एस फोरच्या माध्यमातून एक सर्वसामान्यांचं कल्याण करणारी विचारसरणी आपल्या सर्वांची या ठिकाणी आहे. आणि मग त्यानंतर तुम्हाला पॉलिटिकल पार्टीकडे जावं लागणार आहे. अगोदर संघटन महत्वाचं आहे, संघटनानंतर तुम्हाला एक प्रेशर ग्रुप म्हणून तयार व्हावं लागणार आहे. आणि जेव्हा तुमचा एक प्रेशर ग्रुप तयार होईल तेव्हा तुमचा प्रेशर ग्रुप निश्चितच या देशातल्या शासन व्यवस्थेला निर्णय घेण्यासाठी गोष्टी या देशामध्ये होऊ शकतात. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा हे संविधान निर्माण केलं, या संविधानामध्ये संविधान दुरुस्तीची प्रक्रिया सुद्धा करून ठेवलेली आहे. गरज आहे त्यांना जागृत करण्याची. आणि म्हणून आम्हाला जागृत व्हावं लागेल. जागृत होऊन तशा पद्धतीची भूमिका आम्हाला शासनापुढे मांडावं लागेल, प्रस्थापित असणाऱ्या राजकीय व्यवस्थेपुढे आम्हाला मांडावं लागेल, सत्ताधाऱ्यांपुढे मांडावं लागेल, तेव्हाच तर कुठे या सगळ्या गोष्टी बदल होतील. आज आम्ही पाहतोय स्वातंत्र्य म्हणून अनेक वर्ष झाले असताना सुद्धा शिक्षणाचा जो अधिकार असेल, स्वातंत्र्याचा जो अधिकार असेल, समतेचा जो अधिकार असेल, हा अधिकार खरंच आम्हाला मिळालेला आहे का? तर याची सगळी उत्तरं आम्हाला नकारात्मक अशा पद्धतीची मिळत आहेत. आणि म्हणून आम्हाला सुरुवातीला संघटन झालं गेलं पाहिजे, संघटनेबरोबर आमचा एक प्रेशर ग्रुप तयार झाला पाहिजे. प्रेशर ग्रुप तयार झाल्यानंतर मग पॉलिटिकल पार्टीकडे आम्ही वळलं पाहिजे. मला आनंद वाटतो या गोष्टीचा की महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक आमचे भटके बांधव आहेत की राजकीय पटलावरती सत्ताधारी म्हणून ते काम करत आहेत. आज इथेच एक नगरसेवक आलेले, मला वाटतं बनारसी साहेब या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे सत्तेमध्ये देखील आम्ही समाविष्ट झालं गेलं पाहिजे, सत्तेमध्ये देखील आमचा वाटा असला गेला पाहिजे, कारण सत्ता असेल तर आपल्याला निर्णय घेण्यासाठी सुद्धा स्वतःला सुद्धा त्याच्यामध्ये सिद्ध करता येतं. आणि म्हणून या भारतीय लोकशाही व्यवस्थेमध्ये भटक्या विमुक्त जाती जमातीला जर न्याय खऱ्या अर्थाने मिळवून द्यायचा असेल तर मला वाटतं ही परिवर्तनाची जी नांदी आहे, ही परिवर्तनाची नांदी आता आपल्याला इथून मोठ्या प्रमाणामध्ये सुरुवात करावी. जो आहे हा सर्वसामान्य माणूस या बी एस फोरचा केंद्रबिंदू आहे. जसं या लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप सुंदर म्हटलेलं होतं की जेव्हा हे संविधान पूर्ण झालं आणि संविधान पूर्ण झाल्यानंतर संविधान सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा भाषण करायला उठले तेव्हा त्यांनी खूप सुंदर वाक्य म्हटलेले, तेवढं बोलतो आणि मी थांबणार आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले की आज मला एक असा आनंद होत आहे की एकीकडे या देशामध्ये एक संविधान दिलं जात आहे आणि दुसरीकडे मात्र या देशामध्ये प्रचंड मोठी विषमतेची दरी आहे. ही सामाजिक विषमतेची दरी जर खरंच उद्या नष्ट नाही झाली, सर्वसामान्य माणसाला जर त्याचं मुठभर अन्न त्याला नाही मिळालं, वस्त्र नाही मिळालं, कपडा नाही मिळाला, आरोग्य नाही मिळालं, शिक्षण नाही मिळालं, तर या अनासायाने एवढ्या सायासाने निर्माण केलेली ही राज्यघटना या देश या देशातली सर्वसामान्य माणूस भिरकावून देईल का काय, त्याची भीती मला वाटते.
आणि म्हणूनच आज जे या देशामधली ही राजकीय जी व्यवस्था आहे, ही राजकीय व्यवस्था मुठभर लोकांच्या हातामध्ये असणारी राजकीय व्यवस्था आहे. आणि म्हणून ही राजकीय व्यवस्था केवळ मुठभर लोकांच्या हातामध्ये आम्हाला द्यायची नाहीये, तर ती राजकीय व्यवस्था, या देशातली शासन व्यवस्था तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या हातामध्ये सुद्धा आली गेली पाहिजे. याच्यासाठीच बी एस फोरची स्थापना या ठिकाणी झालेली आहे. या चळवळीला एक मूल्याधिष्ठित विचारधारा आहे. या चळवळीमध्ये सर्वसामान्य माणसाला स्थान दिलं गेलंय. अधिकाराचं विकेंद्रीकरण त्यांनी त्याच्यामध्ये केलेलं आहे. महाराष्ट्रातल्या सर्व क्षेत्रातल्या लोकांचा समावेश त्याच्यामध्ये त्यांनी केलेला आहे. आणि म्हणून मला असं तळमळीनं आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगायचं आहे की जिथे कुठे अशा पद्धतीचे कार्यक्रम या ठिकाणी होत असतील त्या कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थिती आपली द्या. कारण असं म्हटलं जातं की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता घेता घेणाऱ्याचे हात घ्यावे, घेणाऱ्याचे हात घ्यावे यांच्या दातृत्वाची भावना त्याच्या हातातून घ्यावी. देणारे भरपूर आहेत, त्या दातृत्वाची भावना आपण कोण घ्यावी. कुणाला विचार देता असेल तर कुणाला विचार द्यावा, कुणाला वेळ देता येत असेल तर कुणी वेळ द्यावा, कुणाला आणखीनही त्या संदर्भातल्या काही भावना आपल्या मनातल्या देता असतील तर त्या द्यावा. कारण देणाऱ्याची भूमिका आपल्या मनामध्ये जर आपण ठेवली तर मला वाटतं अशी छोटी संघटना जी आहे ती छोटी संघटना फार मोठ्या प्रमाणामध्ये विस्तीर्ण होऊन जाईल. माझ्यासह आपण सर्वजण याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं सहकार्य करूया. जिथे जिथे चांगल्या पद्धतीच्या काही गोष्टी आपल्याला आपल्या पातळीवरती करता येतील त्या करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करूया. मीही बी एस फोरच्या राज्यस्तरीय पुरस्कार निवड समितीचा एक प्रमुख म्हणून माझ्याकडे जबाबदारी दिलेली आहे. मी आपल्याला त्या समितीच्या वतीनं आवाहन करतो की आपल्याकडे चांगलं काम करणारी जी माणसं आहेत त्याचं कौतुक पण झालं पाहिजे, त्याच्या पाठीवरती शाबासकीचे हात केली पाहिजे. आणि म्हणून असे चांगले काम करणारे माणसं जे असतील की ते चांगले काम करणारे अशी माणसं आहेत की आपल्या समाजाच्या बाहेर आहेत, समाजाला आपल्याला न्याय देऊन देण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. आपल्या समाजाच्या पातळीवरही अशी काही लोक आहेत की आज अविरतपणे समाजामध्ये ते काम करत आहेत आणि काही माणसं अशी आहेत की समाजासाठी त्यांनी खूप मोठ्या प्रमाणाचं काम केलेलं आहे पण ते आज हयात नाहीयेत. अशा तीन पातळीवरती आपण तो पुरस्कार या ठिकाणी देणार आहोत. आणि म्हणून अशा पुरस्कार देण्यासाठी चांगल्या माणसांची जी काही नावं असतील आपण त्याचाही विचार या ठिकाणी करणार आहोत. म्हणजे काम करत असताना आपल्या पाठीवरती खरंच शाबासकीची थाप देणं सुद्धा गरजेचं असतं आणि म्हणून त्याही भूमिकेतून आहे. मी दुसरा एक ग्रुप याच्यामध्ये तयार केलेला आदरणीय सरांच्या संकल्पनेमधून डॉक्टर्स आणि ऑफिसर्स असा एक ग्रुप तयार केलेला आहे की महाराष्ट्रातले काही डॉक्टर्स आहेत आपल्या समाजामधले, काही इंजिनियर्स आहेत, प्राध्यापक आहेत, अनेक ऑफिसर्स आहेत की यांचा परिचय आपल्याला एकमेकांना नाहीये. आपला एकमेकांना परिचय होणं सुद्धा गरजेचं आहे. विज्ञानाच्या प्रगतीबरोबर प्रचंड मोठी भौतिक प्रगती झाली, पण माणूस माणसापासून दूर चाललेला आहे, समाज समाजापासून दूर चाललेला आहे. आपल्याला आपल्याच जातीतल्या आपल्या समाजातल्या माणसांचा परिचय नाही आणि म्हणून त्याचा परिचय व्हावा म्हणून डॉक्टर्स आणि ऑफिसर्स असा एक ग्रुप तयार केलेला आहे. त्याही ग्रुपच्या संदर्भामध्ये आपल्या परिचयात असणारे जे काही डॉक्टर्स असतील, इंजिनियर्स असतील, प्राध्यापक असतील, तर मी माझ्या व्हॉट्सअप ग्रुप बी एस फोरती शेअर केलेला आहे. त्याच्यावरती त्यांची मला जर नावं कळवली तर मला त्याच्यामध्ये ॲड करता येईल, जेणेकरून विचाराच्या समाजाचं माध्यम त्याच्यातून निर्माण होईल, काही चांगले विचार करता येतील. आपल्या समाजातील काही विद्यार्थी असतील, काही गरीब लोक असतील, त्यांच्यासाठी आपल्याला काही करता येईल का या दृष्टीनं थोडासा प्रयत्न करता येईल या ठिकाणी की ही जी संघटना आहे, ही संघटना कोणा एकाच्या कल्याणासाठी नाही, तर हे महाराष्ट्र राज्य हे कल्याणकारी राज्य आहे. आणि कल्याणकारी राज्य म्हणजे काय, तर इथे सर्वसामान्य माणसाचं कल्याण आहे. आणि म्हणून असं म्हटलं गेलेलं आहे की या जगाची त्या जगाला ओढ राहिली नाही आणि जिभेच्या द्वेषापोटी आता साखरही गोड राहिलेली नाही. माणसाला एकटेपणाची सुद्धा आता भीती वाटते, तसेच सोबतीचीही कधी कधी भीती वाटते. तनाचे कीर्तनाचे बाजार माजले इथे, संत सज्जनाचीही कधी कधी भीती वाटते. म्हणजे माणसं आता कोणती चांगली आहेत, कोणती वाईट आहेत याचा शोध घेण्याची आपल्याला वेळ आलेली आहे. आणि म्हणून याच्यासाठी आता आपल्याला एकमेकांना जवळ येणं गरजेचं आहे, संवाद करणं गरजेचं आहे, आपल्या भावना व्यक्त करणं गरजेचं आहे. या प्रसंगी मलाही बोलण्याची संधी या ठिकाणी आपण सर्वांनी दिली, आपण सर्वांनी मला या ठिकाणी ऐकून घेतलं. खरं तर बोलण्यासारखं भरपूर आहे, बोलणारे भरपूर आहेत, वेळ खूप कमी आहे, कारण दुपारच होऊन गेली आपल्या कार्यक्रमाला सुरुवात व्हायला. सर थोडंसं एक लहान तोंडी मोठा घास घेऊन सांगतोय, जो स्वागताचा कार्यक्रम आहे तो स्वागताचा कार्यक्रम जर येणाऱ्या नंतरच्या कार्यक्रमांमध्ये जर थोडं थोडं जर थांबवता आला तर अधिक बरं होईल, कारण त्याच्यामध्ये फार औपचारिकता असते. कारण संघटना कुठली असेल, संघटनेचा कुठलाही कार्यक्रम जर असेल तर त्या संघटनेच्या कार्यक्रमामध्ये बऱ्याच गोष्टी सरांना औपचारिक आवडत नाही हे मला माहिती आहे त्याच्यामध्ये. पण ह्या औपचारिक गोष्टी जर आपण सगळ्यांनी जर बाजूला ठेवल्या तर त्याच्यात बराच वेळ आपला वाचू शकतो. पण ह्या समजून घेणाऱ्या गोष्टी आहेत की मला गुलाबपुष्प मिळालेलं नाही, माझा सन्मान झाला नाही, मला विचारलं नाही, माझं नाव फार झालं तर नामोल्लेख केला तरी चालेल. काही मोजक्या दोन चार माणसांचा जर सत्कार झाला तर तो ठीक आहे एक औपचारिकता म्हणून, पण सगळ्यांचा जर करत बसला तर एक तासभराचा वेळ आपला त्याच्यामध्ये जातो, तरी सुद्धा माणसांची नाराजी राहून जाते, कारण सगळ्याच माणसांचा आपण सत्कार सन्मान करू शकत नाही. म्हणून शेवटी एक छोटीशी सूचना या ठिकाणी या ठिकाणी करतो. परत एकदा आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.